आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
हम्म.
बरं झालं येऊन केलं, या बसा.
काय चाललंय?
काय नाही, बसले, बसा. सोना.
बरं चाललंय का?
हा, बरं आहे. तुमचं बरं आहे का?
बरं आहे आमचं.
बरं झालं. काय चाललंय आता?
झाले कांदे बिंदे काढून.
हा, आल्या तुलसी राहिल्यात नाही तर वारलीच म्हणायचं.
हम्म. बाकी पाणी काय म्हणते?
आता उन्हाळाच लई अहो, पाण्याला तरी काय म्हणायचे.
हा ना,
हं. थोडं लागलं.
पोरगी आहे ना, पाणी तुम्ही सांगितलं पाणी आणत.
हा, येते ना, येईन येईन. सोना हो, पाणी आण बाय, पाहुण्याला पाणी घेऊन ये.
काय काम आवरीत होती काय पोरगी?
असं घरात ते काय, घ्या घ्या. आता उन्हाच्या काय करायच्यात पुरी.
बसते बाई I मी.
कामच नाही काही.
होत पण आता आवरलंय थोडंफार.
तुम्ही कधी आले?
आत्ता पाच मिनिटं आली. काय करत होती?
मोठी गाडी आणली काय?
हा, काय करत होती?
काय नाही, ती आत्या आल्यात ना, ते स्वयंपाकाला मदत करत होते.
हा हा, हो ना, वांगळ झाली गाड्या पूर्ण माझी कांद्याचे याचे.
काय बाया तुम्ही येई दादा.
मग आता मागच्या महिन्यात बरी होती तब्येत तिची.
हा, लय ना. हम्म.
पैसे कसे कुचके बोलता.
मला बी कळतंय अगं, मुदाम तसं आहे. माहेरात असल्या लेकरू वांगाळ होत का काय मग?
मुद्दाम काय आलं बोलायचं, हं. जे आहे ती परिस्थिती सांगितली.
हा,
मग कसं म्हणताय तुम्ही वांगाळ झालं?
लोक बाकीचे म्हणते माहेराला गेल्या बरं झालं बाई, सुधारले, आईस करून खाते राहते. तुम्ही म्हणता वांगाळ झाले, म्हणजे तुमची तर लय तुम्ही घराच्या आत बसतात असल्यावर बोलवतात बसल्यावानी.
आता आम्ही काय लाड पुरतो आमच्या जीवाला माहिती. हं?
मग उगाच नाही दिली मोठ्या घरी, लाड करायसाठी दिली. लाड करते म्हणून.
ते आहे ते बरं आहे.
हा हा, मग
नुसतं नावाला मोठं घर आहे, मोठं घर अन पोकळ वासान वारा जाई बसा बसा तसं झालंय. मोठं घर मोठं घर म्हणून दिलं नुसतं नावाला. काय राहू दे.
असं काय
कुठं काय
जी परिस्थिती आहे खरी तीच सांगली मी.
मग कुठं काय म्हणतो आम्ही तरी?
जाऊ दे, काय आपल्याला काय वाद नाही घालत मी, मला ते माझ्या बुद्धीला पटत नाही.
हा मग जा काय चालायचं पुरींचं आता नवीन थोडं तसंच आहे.
हम्म.
तुमच्या बुद्धीला नाही पटत आणि आमचे तरी कुठं ये दादा पटत, पण घ्यावा लागतं पटून. नवीन थळीचं तसंच आहे पुरींचं आजकाल.
ते कांद्याला नाही भाव न ट्याव, मग पोरगी मारली उन्हा तानात, मरणाचं वजन कमी झालंय. हा?
बर
आणि आपल्या शेतात काम केलं मग तेव्हा नाही तुम्ही म्हणत की सुनबाई राहू दे, अं, खराब होचे जरा घरामध्ये बस, आपण अं, बाया लावू, गडी लावू, काम करून घेऊ.
तिला कामच नाही करून देत मी.
हम्म उगं खोटं नका बोलू.
जाऊ दे आता, काय नशिबाला आले ते.
घरातला स्वयंपाक करायचं, शेतामध्ये जायचं, ते नवरा तसला. आई तू माझं नुसतं वाटोळं केलंय बाई.
जाऊ दे बाई, ज्याचे त्याचे नशीब असतं.
अरे इकडं माहेरी आल्यापासून तो वजन कमी झालंय उलट.
बघ हाय का
तिकडं चांगलं होतं,
हम्म चांगलं होतं.
पाहिजे तेव्हा शॉपिंगला जायचे, मोठ्या गाडीत काय लागेल ती खायचे प्यायचे.
मग तुमची जास्ती काळजी होती ना तिथं, त्याच्यामुळे झालंय ना.
हा आमची काळजी होती.
मग हे काय आलं की बा आता एखादं म्हणताय आपण ती माहेरात आहे, आपण पाहुण्याच्या घरी गेलो कशाला कुचक पाचक बोलावा.
उलट पोरीचं वजन कमी आलं इकडे आणल्यापासून.
हा आलं की टामणं टुमणं सुरू केलं. माझ्या देखता माझ्या तोंडावर एवढं बोलत म्हणल्या, तुमच्या घरी तर किती बोलत असाल माझ्या लेकराला तुम्ही.
काय टाम लय मोठा गाला चांगला.
तुम्हाला तेवढा तरी पाजला, आम्हाला तेवढं पण मिळत. अहो तुम्हाला तेवढा तरी सरबत दिला, आम्हाला तेवढा पण मिळत नाही घरात असून. जाऊ दे बसा, उभा कुठं राहता,
बस अगो बाय, आणून दे, आणलाय तर आणून दे.
बसा इथं. हम्म आणू दे, आम्हाला कधी गोडभर नाही पाजला.
आता तुम्ही इथं दोन चार दिवस झाले त्याच्यामुळे नाही अगं तिने केला तुला.
हम्म
अरे याच्यात साखर नाही, लिंबू नाही.
अहो पण असा केलाय तिने, काय माणसाला साखर आहे त्याच्यामुळे थोडी साखर टाकून केलेला आहे.
मला कुठं रोग आलाय कुठल्या साखरेचा रोग?
आता तिला काय माहिती, काय ना साखर आहे तर साखराचं प्यायचं नाही म्हणून केला असेल.
हम्म.
करून ते करून असला केला वे आबरू घालवायचा. काय वहिनी
मग तुम्ही करेन तुमच्या सासऱ्याला, तुम्हाला आम्हाला काय माहिती तुमच्या घरच्यांना कसं लागलं कसं.
तुम्हाला माहिती का मी येणार होती म्हणून ती? मी बसले होते गप्पा मारत, मला वाटलं का
मग तुम्हाला आलेलं माहित नव्हतं का? मी मला दिसलं आले तुम्ही.
नुसतं मीठ टाकून आणलं याच्यात.
हा
नाही तर तुमच्या घरच्यांना मला घरच्या माणसाला अपमान करायची सवय दुसरं.
आबरू घालवायचा. हा होय, उगं माझ्या सासऱ्याला काय तर बोलू नका, तुम्हाला सांगते बघ. देवागत सासरा आहे माझा.
पिऊन बघ हे सरबत. येईन बाई, पिऊन बघा.
राहून दे आता, पुरीने केलाय, त्यांची नवीन फॅशन आहे.
अशी फॅशन असते काय
मग आता त्याला इलाज नाही नवीन.
मग विचार करा, तुमची सून किती चांगली आहे, तुम्हाला चांगलं चुंगलं खायला घालती. आता तरी बघा.
आपल्या घरात? काही कमी आहे का?
मग इथं काय कमी?
मग म्हणून साखरेचं कट्ट संपलं म्हणून असं मीठ टाकून आणलं का सरबत?
कालच पप्पून आणलाय कट्टा मारणाचा.
हा मग कमून नाही टाकली साखर त्याच्यात?
नसल त्यांना द्यायची वर वर माया असं निसती.
ते बाकी नाटकं सांगू, चल बस गाडीत आणि चल आपलं.
नाही अजून.
एवढं कसं लगेच होता की जरा कांदा भाकर मग गडीभर होऊन दे की जेवण खाऊन येता सरबत नाही चांगला झाला म्हणल्या काय काय.
उद्या म्हणजे पाच किलो वजन कमी केलंय पोरीचं इथं आणून. नाटक नका करू तुम्ही.
हम्म तुम्ही काय लागले मला सांगाय शिकवायला.
काय लागले म्हणजे काय ठिकर पडली पोरगी.
हा.
नाही तर काय उशीर पडत होता.
वहिनी तुम्ही उगा काय पण बोलू नका, उजेड पडत होता हे स्वतःला देखणं.
आम्हाला काय करायचे?
हा
अरे सारं गाव नावाचं माझ्या सुनाला आणि तुम्ही इथं आणून असं केलं का? मात्र
गाव नावाची तर का गाव मग मग कशाला आठ दिवसाला माहेराला पाठवतात.
ए तू नको मोर्च बोलू.
मला काय करायचं, मी कशाला मध्ये बोलतो.
ही म्हातारी चाटळी, ही म्हातारी तीनदा फोन करती, ये ना बाई ये ना बाई, काय असतं रे?
मग आई बापाचा जीव आहे तवर मायाच असेल अकरा बाळाला बोलीतच असत.
आठवड्याला
आता आठवड्याला आली होय काय तुम्ही पटन तसंच बोलावा.
सातव्या दिवशी पोरगी आली परत.
हा काय येई दादा पटन तसंच बोलावा सोबन तसंच चालावा.
काय
अगं ते तसंच आहे, खोटं बोल पण रिटून बोल असत.
हा हा
हम्म मग काय
काय खोटं बोललो मी? मग
मनुष्य म्हणतात बोलणारच.
आठ दिवसाला येते का मी?
हा
मग
पंधरा दिवसाला येते.
पंधरा दिवस काय कमी आले काय? काय जेवण इथं पंधरा दिवसाला?
आता हाय आई म्हणून येते.
आई काय मग आईला म्हणा तिकडे ये पंधरा दिवसाला, काय अडचण आहे?
बाई आईचा जीव आहे तवर येऊ, परत कशाला येऊ असं म्हणते त्या.
आता काय तुझं?
मग आईच माझं तेवढं जीव लावते, तुम्ही काय जीव लावता? घरात आलं
नाही तर
काय आठ दिवसाचं काहीतरी ऐकलं मी,
तर साधं पाणी देत. आली आली टवळी मध्ये मध्ये बोलायला.
म्हणलं आठ दिवसाचं काहीतरी ऐकलं होतं म्हणून म्हणलं बघा काय आठ
तू बरी तेवढ्या कानुशाच बरी उलट.
हा
ती काय चुकीच नाही बोलत,
हम्म.
हा
आणि तुम्ही पंधरा दिवसाला येतात होय ताई? अहो पंधरा दिवसाला कमून येतात माहिती का तुम्ही? आठ दिवस तर इथंच राहतात, परत आठ दिवसांनी जातात, परत आठ दिवसांनी माघारी येतात, परत आठ दिवस राहतात, परत आठ दिवस तिकडे जातात.
राणे तू शांत बसा राणे, माया नाव माया सासऱ्याचं कान भरू नको.
बरोबर बोलती ती, चुकीच नाही बोलत,
मी काय बोलले? मी काहीच बोलले नाही अजून, मी फक्त सांगितलं सांगितलं.
आता चाललंय तर खरं तर उजळणी.
चुकीचे बोलले नाही ती पोरगी.
हा म्हणूनच म्हणलं उजळणी तर चालली तिची.
हा तुम्हाला बरोबर तिचंच पटणार.
काय पटणार?
हा
मग तू उठ सुट पळ माहेर, उठ सुट पळ माहेर.
कधी घरात पाय टेकलाय त्यांचा
तर तूच नांदून दाखवतीच लय, आम्ही नांदलोच नाही.
काय माहिती.
हा.
उगे भांगार चाळे चालले.
ए बरं असून द्या कसं असून द्या करा काही पूर्व स्वयंपाक पाणी जेवण खाऊन मग.
नाही त्यांना जीवन तर लावूच आपण, पण ताई तुम्ही जाणार आहे काय त्यांच्या बरोबर?
काय जेवायला नाही टाइम मला.
नाही अजून चार पाच दिवस राहणार आहे.
काय एक मिनिट नाही, पाच मिनिट नाही थांबून देणार तर.
हो काय बाय काय बाय आहे,
का बरं?
हा
आठ दिवस तर पहिलेच राहिली, लय अजून राहायचं म्हणतात.
पाच मिनिटं नाही थांबून देणार.
अगं तुझ्या बापाच्या घरी आली का मी? माझ्या बापाच्या घरी आली, तुला काय व्हायला लागलं? आठ दिवस राहिले ना.
ए बापाच बिपाच काढू नको, नखरे नाही करायचे, जादा डोकं नाही चालवायचं, आकलीपेक्षा जादा पगार नाही घ्यायचं सांगून ठेवतो.
हम्म तुम्ही तर नुसतं मलाच वरडा, स्वतःच्या लेकाला एवढं बोलता का?
हा मग त्याला झापीत नाही की मी.
हा हा दिलाय तस काय दिलाय तसला लोड ना गळ्यात घालू.
काय केलं त्यांनी?
हा यांच्या बायकोचा बैल झालाय ती.
एक मिनिट एक मिनिट, तो दारू पितोय, काही व्यसन करतोय, झोगार खेळतोय, काय करतोय, कामाशी काम करतोय, वरून तुला इकडं नाही तिकडं नाही नेतोय, अजून काय पाहिजे तुला?
काय पाहिजे मध्ये थोडी तरी चलाकी आहे का माणसामध्ये?
चालाकीची काय काय गरज आहे चालाकीची?
हा
तेव्हा भरणं करतोय, शेतीतलं काम करतोय, दुधा पाणी काढितोय, सगळं काम करतोय.
होय, मंद माणूस भेटलाय म्हणून तर ताब्यात आहे, बायकोचा बैल झालाय, नाहीतर चला का असता तर कावत आपटून लावली असती.
ए बायकोचा बैल बिल म्हणू नको, त्यांचं तेवढा जीव आहे माझ्यावरती. हा लागली लगे बैल म्हणायला.
फक्त शिंग नाही तर नाही तर बैलच आहे.
बघा तुमच्या लेकाला बोलते तेव्हा नाही दिसत आता.
अरे ती बरोबर बोलती, गरीबच आहे लेकरू माय.
मग तुम्हाला वाटतं का मी बैल करून ठेवलाय लेकाला?
कोणी मी असं बोललोय कधी?
मग
बोललोय कधी? तुझं काय काम आहे मला हे सांग. हिला आठवड्याला मुद्देशी बोल,
हा हे मला पण, हा आम्हाला पण तीच म्हणायचे.
ही पॉइंट आहे, ह्यो पॉइंट आहे.
मुद्देशी बोल.
का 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 आमच्या मध्ये
मानावर मला नीट ठेवत नाही.
काय करतोय तो?
नाका खुपसायची सवय विचारा.
काय त्यांना स- घे आहे बरं?
तुला मारलं, तुला शिवी दिली, तो दारू पितो?
आणि तुमची पोरगी अशी करते वय, तुमच्यात भांडण लावून देते घरी आल्यावर.
बिलकुल नाही तर.
आणि हे बघा ना, आमच्या घरातली घरातच भांडण लावून देते तर.
कशी खोटं बोलती ग राणी ही? नाही काय थोबाडा हाणाव.
जाऊ दे बोलू दे, काय बांधणं लावून दिले ग?
हा
बरं येईन बाई, मला एक म्हणायचं, तुम्ही आहे ना, तुम्ही ज्यादा अंग नका देऊ पोरीला, तुम्हाला समजून सांगतोय इज्जत मधी.
अहो तिथं तर सगळं पाणी मुरत आहे,
हा
इकडं बटवा सुटत नाही
एरीचे एरी खाली झाल्यात.
तर चाकच पैसे देत नाही आई मला, दहा दहा लाखन दहा दहा हजार रुपये तसे बोलायला लागला. अगं हजार
मग येते कशाला
जाऊ दे
रुपये द्यायचं म्हण.
इकडं?
जाऊन दे, त्यांच्या लोक नादी लागू, कुठं बसती सेम खेळत मरते.
मग माझ्या सासरा मला ग महिन्याला दहा हजार रुपये नुसतं शॉपिंगला देतात. विचार तोंडावर.
आणि तरी बी आईचा बटवा खाली करायचा.
हा कशाचा बटवा कधी काय मी पैसे नाही नुसतं बापाचे कान भरत जा.
म्हणजे तू
ते बाकीच नको सांगू बडबड, तुला पाहिजे त्यावेळेस शॉपिंगला पाहिजे त्यावेळेस सगळं दिलंय, जास्त बडबड नको करू.
मग तुमच्या लेकीनं बोललेलं नाही दिसत.
लेकीला काही कमीच नाही तर.
हा लेकीला काय कमीच नाही तर.
हा आहे का
मामा कधी
माझा बाप.
कमी?
आला?
आता आलो.
आणि नीट बोला जरा, नीट बोला.
ए शांत बस तू. आणि काय विशेष?
नीट बोला म्हणजे आता काय मामाच मानलाय ना तो.
काय नाही,
एक मिनिट थांब, काय विशेष?
हे काय पोरगी आठवड्याला इकडे येती, कस काय त्या पोराला राहावं, कस काय काम धंदे काय
कस काय करा म्हणजे आमच्याच घरी येते ना, माहेरालाच येते ना ती.
माहेर मग आठवड्याला हे बरी नाही येत आठवड्याला माझ्या घरी
मग येऊन दे ना, काय फरक पडतोय? याला कायमचे घेऊन गेला तरी जमन.
कायमची म्हणजे कुठं वैताग दिला तर एवढी मोठी ढेरी सुटली नसती.
एवढा वैताग दिलाय आम्हाला. काय आला आम्हाला, आमची बायको आहे एवढी
हा हा,
हा
मोठी दिली नाही तिला, तिला आम्ही पोषितो.
ही हिच्या जीवावर सुटली काय डेरी?
ही किती
मग
हा
एवढा लागला सांगायला.
जीव लावी ती.
आणि यायचं नव्हतं ना इथं रोडच्या खाली ते सही घेतली, लाज वाटली बाई तिथं रोडला सोडून दिलं आईला.
हा जी.
आणि आता चार महिन्याने बोंबलत आलाय परत.
इकडचं कुठं ना आलं म्हणजे माझी बहिणी
मी म्हणतो माया एखादा माया दारात सुद्धा उभा राहिला नसता.
हे त्याला मग दार घराच्या आत आलोच नाही, इकडेच बसलोय बाहेर.
काय कारण येते? अरे माझ्या दारात उभं राहायचं कारण काय?
कारण काय म्हणजे माई बहिणी
जाऊन दे बाबा, कसला का व्हायना भाऊ आहे, मरून दे, नको बोलू बाबा, माझा भाऊ आहे.
जाऊ दे दाद्या, मामा आहे ते आपला.
अरे मामा आहे पण काय म, हे करायचं काय मग?
अरे आता माझाच भाऊ आहे, पण आता तो बाईल बुद्या झालाय, तर आपल्या बायकोचं ऐकलं म्हणून दिलं मला रस्त्यावर सोडून दिलं.
मी नाही बायकोचं ऐकत,
हा
हा
तू पोराचं ऐकती.
हा मग रस्त्यावर उगाच दिलं कसं आहे, अंगठा घेतलं वावरासाठी, वावर लागत होतं म्हणून आणि दिलं.
आणि दोनशे रुपयाचं लुगडं नेशील, जरा हजार रुपये तरी घ्यायचं ना.
हा
काय साडेबाराशे रुपयाचं होत.
काय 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 साडेबाराशे हजार हजार खिशात घातले, अडीचशे रुपयाचं असेल.
ती साडे बा अरे नाही, साडेबाराशेची साडी आणली होती, हिच्या आईनं ती साडी बदलली आणि दोनशेची दिली आईला.
हा बरोबर आहे बरोबर आहे, तरी म्हणलं असं काय झालं असेल.
तसं नाही गड्या आमच्या धर्मात.
माझ्या आई ना काय असल्या साड्या नाही घालीत.
हा आहे बस शांत तुझ्या
अग तुझ्या
लागले सांगायला.
वणीच आहे.
आईनंच तो खेळ केलता
अ,
ए
डोळ्यात देखत.
गा बसा जरा, कालवा कमी करायचा
ए हात
हा.
आमच्या घरी.
हा.
हात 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 नीट हात नीट
आमच्या घरी म्हणजे
हो
काय
माझ्या बापाचं घर आहे, नीट तुझ्या बापाच्या घरी.
जावं इज्जत मध्ये अंगाला हात नाही लावायचं माझ्या.
अंगाला नाही, मी कान होडीत असतो तिच्याकडे काय हात करते मग?
कोणाची? हा गप पडायचं शांत, खाल्ल्या आवाजात खाल्ल्या पट्टी खाल्ल्या पट्टी नीट निघायचं बिघायची भाषणा वापरायची
गप नाही आणि नीट निघायचं लगेच, खाल्ल्या नाही व आज. हा
देवा बरं
समजून
जाऊ दे, राहू दे,
झालं रे मी यांच्यातली नाही, यांचा सावळा
सांगता येईन का
जाऊ दे आता, लेकर आहे तर कुठे त्यांच्या
गोंधळ.
याला
तुम्ही बसा बहिणी.
नादी लागता.
दारातच कोणी यायचं सांगितलं होतं?
अरे जाऊन दे बाबा, आल्यात नाही याला पुरीला येऊन दे.
काय
यायला आलं ती चट गेली असती, नाही तर मी नेऊन घातली असती. यांना कोणी उभा करायला लावलंय?
काय काय यांचं साटण लोटन मामान भाषेन बहिणीन सुनान वा.
एक तर आगाव पोरगी दिली घरात, नको करू म्हणलं तर केली न, आपली बी दिली त्याच्याकडे तिथं कायला मारायला.
तुला सांगतो वय गेले पण इज्जत नाही राहिली, तुला सोयीच नाही आली हाय का बघ.
तिला आहे ती सुखात आहे, ती सुखात आहे, तिचं काय नाही टेन्शन घेऊ, ती लय
हा काय चूक आहे ते?
हा
सुखात आहे. आपलं उद्योग बघा.
कांदे कापून कापून हाताला घट्टे पडलेत.
हा काय नाही काय नाही, गट्टे नाही पडले तिच्या, कांदे कापीत
हा
मग बसल्या बसल्या काय होतंय, काय करायचं मग?
नाही काय नाही.
चार बाया लावायची ऐपत आहे का तुमची?
हा हा मंजुराला काय माहिती ना, ह्याची त्याची भरण सोनाराची भर करायचं तसं मंजुराचीच भरत
चार नाही आम्ही दहा लावू नाही तर काही करू. आपलं उद्योग बघा तिकडं काय चाललंय. वावर काय नका काढू फक्त.
ए बाबा हळू आवाज करायला सांगते का माझ्या कान ठळ बसू राहिले वय मग
करा.
कान ठळ्या नाही कानच तुम आता मग राग आला मला तो मग. हा काय
काय
बरं जाऊन जाऊन दे बाबा,
लीकीचा लीकीचा आवाज ऐका, पाक राक्षस वरडल्या का ते आवाज.
मी म्हणतो दारात द्यायची काय गरज होती?
इथं दार द्यायची म्हणजे काय म्हणजे
एक
बरं येऊन दे बाबा.
मी काय चोरी केली का रे तुझी?
बाम ठेव ए बाम ठेवणी सही घेतली, रोडवर आईला सोडलं आणि
नाही ना,
अरे जाऊ दे दाद्या, झालं गेलं, कशाला उकरून
आता
सही घेतली म्हणजे माझी प्रॉपर्टी होती,
काढतोस आता ती.
माही प्रॉपर्टी होती माझी.
तुला लागते का जी?
मला नाही लागत दलिंद्री प्रॉपर्टी तुमची तसली दलिंद्री, आम्ही तसले भिकारचोट नाही तर तुमच्या वनी.
हे करतच नाही म्हणून तर ती सही.
तू गपस कान फोडीन तोय,
म्हणून एवढं नाही नाही म्हणून एवढं ठस ठस करतोय मॅन फुटल्यावर.
वाच वाचा नको करू, नाही तर लगेच निघायचं.
काय अंगाला हात लावून दाखवायचं कान फोडून, एवढी हुशार नाही दाखवायची.
काय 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 एवढी हुशारी नाही आपले पैसे नाही जमत तसला लाड.
हा
हो
बघितलं ना हे कसा तमाशा ला साटोलोट करायचं होतं तुला.
नीट सांग
हा धड तुमच्या घरी नीट नाही, धड माझ्या घरी नीट नाही,
जाऊन दे, जायचं इसरून बायडी, आता काय करते.
आणि ही तर नुसते घरात आवतच हाणलं केलंय तू.
जाऊ दे मरू दे, हिला तिकडे लावायचंच नाही. ती पोरग बी लय शान आहे काय त्याच.
मग काय करते ती? ते काय चाव होतं काय?
अरे काय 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 त्याला व्यवहार ज्ञान आहे का काय आहे का काय, नुसतंच घरी बसून आहे.
काय परदेशी आणले सत्तर हजार रुपये ऊसाचं पेमेंट.
हा सत्तर हजार आणलंय
हा
हा आणि शिवाय बायकोच्या बायकोच्या हातात दिले मोजायला.
वावर एकाला आहे ती वावर इकिता तुम्ही आता. हा बायकोच्या हातात दिले, हातात टाकवायचे आणि दुसऱ्या दिवशी लगेच
बायकोनी निम्मे खाल्ले असते.
तर बायको
घ्यायचे.
म्हणूनच बायको लगेच इकडे आली काय माहेराला?
चोरटी नाही बाई.
हा
अरे चावे घेऊन आली शोकीच्या.
त्याच्यात काय ढेकळं आहे का?
काय ढेकळं का?
काय माहिती.
अरे काय चोक्याच्या चावी आणतील, त्यात काय ढेकळं आहे का?
हा ढेकळं म्हणजे आम्हाला एवढं कमी नका लिखू तुम्ही.
ढेकळं काय आहे? तुमच्याकडे काहीच नाही, पण आता मोका राव आणायचा.
अव तुमच्या घरी सोन्याचा का दुरा असा ना बाया, पण बस आता
ही काय इज्जत घ्यायला बोलवलं का मला इथं?
अरे इस्तर ए ती इस्तरीला द्यायला सुद्धा पैसे नसते एवढं आता हे आलंय त्यांना.
आम्ही कुठं
जाऊ दे बाबड्या, नस
पण काय मग फुगीर नाही जाऊन द्यायची.
जागिरी गेली तरी चालेल, फुगीरी नाही जाऊन द्यायची.
काहीच असत. हा पण तसं
हा तुम्ही तेवढं
लेखत असली
असतच बाबा.
टोमणे मारा निसते.
लेखत असली काहीच नाही खायला, काही नसलं ना नवरा तिकडून तर नवऱ्याच बागा ना, पण ही लय हुशारक्या आणायच्या दुसऱ्याच्या जीवावर.
काय हा खायला नाही दाना बाजी बाजीराव माना त्यांचा असंच वरा नाही.
काय
काय काय काय
अरे मागच्या म्हणे त्यांना पेट्रोलला मी पाच हजार रुपये दिले, अजून मारले किती?
अरे मी दिले तुला.
मी फोन पे मारले पुरावे, फोन पे मारले,
अरे हे बघ उलट बोलतोय. अरे एक मिनिट, लाज काज मला दुसऱ्या गावात तिथं शिवाला पडला होता, मला लाज वाटली. पाचशे रुपये मेच दिले आणि मग आता मला म्हणतो पाच हजार दिलेत.
फोन पाच हजार रुपये फोन पे मारले, चिंचवड घाटात होती.
अरे फोन पे तरी आहे का तुम्हाला?
अरे असं काय मग?
त्या मोबाईल मध्ये फोन पे तरी आहे का? वापरता तरी येतो का?
अरे काय खोटं बोलतो तू?
अरे मी पाचशे रुपये दिलेत आई, अय आई मी पाचशे रुपये दिले तिथं आणि आता हे
त्यांच्यामुळेच मी त्यांच्या नादी लागत.
देऊन दे बाबा, तुझा नाही का मामा, देऊन दे, दिलं तर जाऊन दे.
पाच हजार म्हणतोय, लाज वाटते का? पण असं काय बोलतोय हो?
अरे मी भाच्याला दिले म्हणून कोणाकडे बोफटा नाही का?
Bye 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 बो भटा.
हा बादशाला लय मोठा उपकार केला तो. अरे मा ऐकूनच पाचशे रुपये घेतले पेट्रोलला, आता
मी
पण हा ते पहिले
बोलायचं
आयुष्यात नाही घेत.
बर का माशाला पहिल्या काळात येतोय.
अरे त्या पैशाचं जाऊ द्या रे, इथं माझा विषय चाललाय, माझं बोला की.
काय नाही काय नाही, तुझं इथं थांब, इथं थांब, कोण
हा
कुठं
काय नाही. काय काय
आवाज नाही करायचा, इज्जत मध्ये
अजून चार दिवस इथं थांब, काय करायचं घ्या करून,
नाही जाऊन दे बाबा, ज्याच्या त्याच्या
थांबायचं, जागेवर थांबायचं, जागेवर.
काय करायचं घ्या करून. तू काय अशी आली, तू बी निघायचं लय असं केलं मग वाजीन इथं दहा दिवस राहीन, माई
हा लगेच घेऊन जाईन तिला मी.
हिनं हिनं घरी येत असेल तर मी येणार नाही मग.
बहीण आहे.
तुमची बहीण लसूण अख्खा घेऊन चालली.
हा मग जाणारच.
अरे जाऊन दे ना,
जाऊ दे मग, काय आपण काय खायचं?
आपण काय खायचं म्हणजे तुला काय करायचं? तुला खायापुरतं असलं म्हणजे बास ना, तू बाकीचं नाही पंचायत करायचं.
हा खाया करता हा
लसूण कोण नेतंय ना आमकं कोण करतंय.
हिच्या बापाच्या घरनं नाही आणला लसूण, ती हिला जड चाललाय, मी नाही लागले म्हणून.
अरे काय त्या चिंगड्याचे पडले तुला, चल एक गोणी आणून देतो.
आता बापाच्याच घरी
हा
हा तर
न्यायचंय ना तिच्यात.
हा
सगळं तुमचंच सगळं ही आहे.
भिकारीवाणी काही मागत बसली,
मामा तुमची लेक मला एवढी भांडती ना, एक दिवशी मी हिला अशी हाणणार आहे, तुम्ही बघतच राहा. हा लय माडो.
एवढं घाशी तू.
हा मग घास आहे म्हणजे मी
एवढा दम आहे.
हा घाबरते म्हणजे
काय घाबरते का? हा हाय माझ्यापेक्षा लहानच आहे टीचभर.
ए चहा पाणी केलं का? आले दारात तर काही
तुझ्या डोक्यात पाणी झालं असं.
सरबत सरबत दिलाय सरबत.
हा दिला का सरबत?
हा
हे काय पिऊन बघा ना, बघा पिऊन, पिऊन तर बघा, पिऊन बघा ना, हा पिऊन बघा ना.
पिऊन बघा म्हणजे आपण थोडी ही केलं असेल मग चव लागन का? पिऊन पिऊन बघा म्हणजे तुम्हाला दिलंय.
अरे साखर आहे का तुमच्या घरात?
ओष्ट ओष्ट आम्ही नाही पित, साखर काय पोत आणलंय, पोत्याने साखर असती.
साखर आहे का साखर? पोत आहे म्हणून असं मिठाचं दिला काय सरबत?
आपण आपल्याला थोडी जास्त झाली त्याचं काय त्याला चव लागन का?
हा जादा आम्ही असे दिवसा कार्यक्रम नाही करीत.
हा आम्ही असे नाहीत, आम्हाला काय कळत नाही का?
बघ बघ काय बोलतोय बघ.
लय लय
त्यात साखर मारण्याची आणि आणि म्हणतोय त्याला साखर नाही.
सांगा की जरा दादाला समजून, बाय कसा तमाशा लावलाय का?
मला काय करायचंय तुमचे सगळे रक्ताचे मासाचे हाडाचे, मी बाहेरची, मला काही घेणं नाही देणं. अजून भांडा
हाय का म्हणजे वहिनी तमाशा बघती बसू बसू.
तसा तसं असतंच बाया, कुणी बघायचं राहतं उचकून द्यायचं बघत राहायचं.
हा अक्का तुला सांगतो, तुलाच नाही आली संसाराची गव.
अक्का जाऊन दे आणि तुम्ही निघा आता.
काय आता बाबा माझं गेलं बोळ्यापणात, इमानदारी जख मारली, त्यांनी
आल्या दररोजनी
बरं बरं भोळेपणा चुलीन पोचार फिरवला तो.
फायदा घेतला साऱ्यांनी. आता
तवा तर लय तुला तवा तर लय गोड लागलं.
अश्विनी तिकडली ते मोटर तुम्हाला फिरली नाही का तिकडं?
नाही नाही आपण साठे लोट करू, भाऊ कशाला इकडे देतो, ज्याचं धन त्यालाच
हा फिरायचं ना मग,
मोटर आगते.
भेटन.
तुम्हाला कळत नाही राव.
हा
तुम्ही काय केलं? हा ही गळ्यात बी दिले आमच्या पाडून आणि म्हण लय माझा लेक चांगला, लेक बी तसला आणि लेक बी तसली.
आमच्या मध्ये तुम्ही नाही काय आमच्याकडे आल्या?
हा
मला काय म्हणायचं, ही पोराच्या बद्दल काय बोलते नेमकं? पोराने काय करतोय तू
त्याला हाय का कशाच व्यवहार ज्ञान?
ह्यो झालाय बाई
हा नुसतं काय बोलाय गेलं की भांडाय जरी लागलं.
व्यवहारी म्हणजे काय? मग काय हानी का तो तोंडात?
हा
हाणलं पाहिजे त्यांनी. मी बी
अरे
जरा सुद्धा माणसाला
त्याला
हिने पाच हजार साडी घेतली तरी तो नाही म्हणत नाही, हसल्यावर म्हणतो जाऊ दे देऊन टाकतो.
हे नाही. हा जाऊ दे.
हा? आणि हसती म्हणती त्याला सांगतो
पोरांबरोबर भांडणं करून आलं तरी दुसऱ्यांचा मार खाऊन येतय पोरग आणि येऊन म्हणते मला मारले, हे पोराला शिकवले.
जाऊ दे, बोळ पोरग
एवढं भोळ आहे काय?
हा हा बोळाय
आहे त्यांचं, राहू दे.
भोळ
म्हणून काय तेवढं
तुमचाच तुमचाच लेक, तुमचाच भासा, तिचा भाऊ, हिचा- यांचा नवरा चांगले.
नाही.
बोळाय म्हणून बोळाय म्हणून दिला पण संसार होईना ना
अरे अख्खं गाव,
अरे तिच्यात त्याचे गुण उतारलेले थोडे आपल्या याच्यात बी.
माझा.
अरे अख्खं गाव त्याला गोल्याशिवाय बोलत नाही.
हा गोल्या गोल्याच हाय तसा,
गोल्या बया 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 बया.
भोळा नाही त्यो.
नुसतं असंच असतंय गोल्याच. एवढं करून ठेवलंय फक्त ना व्यवहारी ज्ञान आहे ना संसार कसा करायचा माहिती आहे.
अरे काय करतोय त्यो?
काय करतो माझी?
कोणाला पाचशे दहा रुपये दिले तिने,
हा
व्यवहारच कळत नाही तर कशाला देतात पाचशे दहा पैसेच माझे
कस काय वावर कळत नाही. त्याशी बरे नाही सत्तर हजार रुपये कुठे रस्त्याने टाकून आला.
तेवढं
दिले माझ्या.
बाई
शिकवलंय ना.
हा
तरी मी म्हणलं एवढी अशी पो ही पोरगी केलीच कस काय अं, राणीच्या पप्पांनी. तरी मी म्हणलं अशी क- करू शकत नाही कोणी या पो- अशा पोरीला.
होय की. हा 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 रोग उठला नाही बाई आम्हाला अशा
का बरं का ग तशी
एवढी
पोरीला.
नाव ठेवली?
अगोदर
हा म्हणजे तू बी आहे का
मी तेच म्हणलं.
अगं तू तर मायापेक्षा खानदानाला अगोदर आहे, आमच्या खानदानाची जिरवलीच.
हा, आणि तुम्ही आमच्या खांदाला देऊन आग लावली त्याचं काय?
हा अगं म्या- मी आखी बघ कशी जिरवते, तू फक्त बघतच राहा.
अख्खं वाटोळ केलं तो आखलीन चढून संसारात दोन झाले.
हम्म जा तुमची लेक घेऊन मग आमचं.
पाहू जे झाले ते बरं झाले, आणि तुला हेच करायचं होतं आणि हेच तमाशे दाखवले लोकांनी.
आता? ज्याच्या त्याच्या नशिबाला आल्या होत असत जात असत मग
नशीब
असलं नशीब पाच
नशिबाला कुठं भांडवून कुठं जागाला तोंड बाई.
तुला बरं आहे सोन्याच्या जीवावर खाटण बिटन झोपायला आयुष मध्ये.
मग तुम्हाला गादी आहे की.
मग तरी कणत आहे, तरी कणायचं कुथायचं मलिद्याला उठायचं.
होय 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 होय. आणि कचाकच काम करते ते नाही दिसत. हा काय काय काम केलं म्हणजे?
आ काय काम केलं? हा
इथं दोघी का पाहण्यात बसला होता आणि इथं लसणाच्या कोड्या कोणी बा- बांधल्या?
मग बसल्या बसल्या काम म्हाताऱ्या माणसाची काम असते ते का डोंगर खोदायला लावले त्यांना?
होय की.
तिला काय म्हशीवानी नुसतं गोठ्यात बांधून ठेवायचं का म्हाताऱ्याला?
हा डोंगर खोदाय. हा
हा,
हं?
हा होय की.
आणि वरून पाणी शिंपायचं.
एवढा आखरीत आणि कांदा भाकरीत तुमची चनी
हा मग
अकरा वाजताच खाल्लं ना, पडलं ना वगैरे इथं.
होईन.
अश्विनी झालं का ग जेवायला? माझा गोळ्याचा टाइम झालाय, दे बाई जेवायला,
हा हा
बघ बघ कशी बघ
नाही दम निघत मला.
हम्म.
बघ ना,
हम्म, पाहिल्यासारखं.
नाही, ह्या अशाच तरण्या राहायच्या त्या, ह्या म्हाताऱ्याच होणार नाही त्या, नाही तर म्हाताऱ्या व्हायच्या आधी मरायच्या त्या.
बारा एक वाजी ती पार द्यायला.
आम आमचं मरण का तुम्ही बघितलं काय?
हा मग आम्ही मरू जगू.
हा मग का कसं मागायला बोलताय तुम्ही?
हा.
नका येतो खाऊ आमचं, जा तुमच्या सासराला, जा तुमच्या घरी.
हा डोकं खाऊ. हा तर डोकं खाऊ नका.
अश्विनी इथं थारा देऊ नका बरं का, हे काय होय.
हा, आम्ही नाही थारा देत असल्यांना.
हा
हम्म तर तुमच्या बापाच घर आहे का?
कोणाची येऊन राहते
माझ्या बापाच घर आहे, मी काही करीन.
बघा घरचा फोन आला बघा ओरका.
आला असं ना आता तिच्या आईचा कुठं आहे म्हणून.
तुला यायचं की नाही एवढं सांग.
तुमच्या लेकाला सुधरवा, मी मनाने येते.
म्हणून नाही यायचं की नाही एवढं सांग.
नाही मी येणार, जोर ते नाही सुधारणार तोवर नाही येणार.
पण एवढे नका की शायनिंग खाऊ जरा थिरपानाने यावा घ्यावा.
थिरपण नाही, यायचं की नाही एवढं सांग, नाही चाललो मी निघून.
नाही येणार. तुमच्या लेकाला आधी सुधरवा, मग मी नांदा येते.
काय झालं त्याला? त्याला काय झालं सुधरायला? त्या म्हणजे हसू दे ते हसलं तर काय होतंय तुला हसले
हे बंद करायला हवा आधी. हा अहो कशाला पण हसावं का माणसानी?
कशाला म्हणजे?
हा
मग रडाव कधी मी?
बाबा, पण त्याला खरं सुधरा, कारण की ती मैतीला गेल तरी हसते आहो.
त्या दिवशी मी गस
हे त्याला हसायला काय झालं त्याला?
हेच सांगायचं होतं मला त्या दिवशी त्या जावच्या.
अवघडच आहे बाई देवा.
तुला काय डोक्याच भाग आहे की नाही? मात्र माणूस मेले रडत बस का तू
अहो पण मड समोर आहे, सगळी रडते तिने. शाना
तिथं?
हे असतं का?
मग
हा सगळ्या आबरून आबरू काढली लोकांनी. अगं हे काय हसतंय म्हणून मड्यावर सुद्धा.
हा कोणी कोणी सांगितलं असेल ते बाळवट असतील. तुला आली मला शिकायला.
म्हणजे तुमचाच लेख शाना, तुम्ही
ते बाकी नको बडबड करू.
अहो
शाना.
तुला यायचं का?
तसं
मला यायचं.
यायचं का?
हसल्यामुळं लोक म्हणतात डोक्यात लागले काय नाही डोक्यात काय ते.
हा आज बरोबर नाही कळाल तुला
आता आधी होतं का मला माहिती बाबा असं.
हिनं केलं ना माझं वाटुळ बोळसाट बोळसाट म्हणून.
अगं आता मला वाटलं होईन जरा फरक, काय माहिती असं करते म्हणून म्हणून.
हम्म
काय नाही करीत तू.
हयो चल बाई,
मला यायचं नाही, त्यांना सुधरवा आणि मग मी येते नांदायला.
कुठे यांच्या नादी लागत. राणी ते कप दे इकडे, चल कप दे इकडं, त्याला लागते
तोवर मी येत नसते, जावा तुम्ही.
ठीक आहे बघतो मी
जाग्यावर मुंग्या.
हा बघा, हा बघा काय करायचं ते करा.
कसे नाही बघतो. हा ठीक आहे.
काय मुंग्या टाकून दिल ते काय ह्याच्यात?
आहे बघ की आता ही कसं
हा.
त्या उलट्या टाल्या झाल्या मग.
चाललंय. मी जात नसती.
बरं जाऊन दे बाया, आता चुलीचं लाकूड चुलीलाच घालावं लागन बायडे.
नाही ती लई बोळसाट आहे बाई.
गेले हसून दे बाया,
उग मामाचं पोरग मामाचं पोरग म्हणून मी सगळं सांभाळून घेते.
आपल्या हाताची बोट आहेत का सगळे सारखे, जाऊ दे.
हा शी एवढं चलाक झाले, तिचा भाव झाला असतं तर बरं झालं असतं, हे बोळसाट निघलं असतं तर.
अगं तसं नसतं बाई, ज्याचं त्याचं नशीब असतं.
हम्म मी नसते जात, तू काय
नशिबामुळे एखाद्याला नाव ठेवू नाही, नशिबाला नसतात मग कुठं जाता आडू.
मग आता कुठं जायचं का दुसरं लग्न करायचं का?
कुठं म्हणजे माय बाप बघ कशी बोलती, दुसरं लग्न करायचं का म्हणून.
ए मोरचं का ग बोलत
हिच्या जिभेला हाड कसं नाही ग.
मग आता मग आता बोळसट आहे बोळसट आहे, जायचं नाही जायचं नाही, मग काय इथंच राहायचं काय?
तू शांत बसा ना तर मी लय हाणीन राणे, एक तर माझ्या डोकं सटकवू नको, कळलं का?
मोरचं बोलायची काय गरज आहे?
बघ की डायरेक्ट बोलती.
ती बी लागली बाबा कर
हा मान नाही गुण लागतोच भावाचा.
तर
तो माझाच भाऊ आहे.
मला काय माहिती नाही. ए जाय उठाय तू इथनं, मा डोकं खाऊ नको, आधीच तुझ्या बापान डोकं खाल्लंय.
डोकं खायचं?
हम्म.
तुम्हाला डोकं आहे होय खायला?
उठे उठे, लागली नाटक कर.
तुम्हाला डोकं असतं तर किती झालं असतं. चला बाई.
जसं होईन तसं हा.